एक वृद्ध महिला कितीतरी दिवसांपासून महादेवाच्या मंदिरासमोर झाडाखाली राहत होती. तिला बघून ती एखाद्या शहरातील राहणारी आहे असे वाटत होते. ती उच्चभ्रू कुटुंबातील असल्याचे दिसत होती. पण आता ती फाटलेले कपडे आणि जॅकेट घालून ती इथे पडून राहायची. आज जवळजवळ सोळावा दिवस होता. ती देवळात दिल्या जाणाऱ्या प्रसादावर किंवा कधीकधी मंदिरात दर्शनासाठी आलेल्या भक्तांनी दिलेल्या अन्नावर जगत होती. अशातच मंदार नावाचा एक मुलगा दर रविवारी महादेवाचे दर्शन घेण्यासाठी येत असे. कडक उन्हातही तो दर्शनाला यायचे चुकवत नव्हता. त्यांना त्याला नैसर्गिक दृश्याचा आनंद लुटायला खूप आन आवडायचे. मंदारच्या आई वडिलांचा रस्ता अपघातात मृत्यू झाला होता. त्या काळात मंदार एम बी एच्या अंतिम वर्षाचा विद्यार्थी होता. आता मंदारच्या मागे पुढे कोणीच नव्हते आणि त्यामुळेच तो जरा मोकळेपणाने नैसर्गिक दृश्याचा आनंद घेत इकडून तिकडे फिरत असायचा. मंदार याची एम बी एच्या अंतिम वर्षात नोकरीसाठी निवड झाली होती आणि तो आता एका बहुराष्ट्रीय कंपनीत व्यवस्थापक म्हणून काम करत होता. तो आठवड्यातील रविवारी, शनिवारच्या सुट्ट्या आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत येथे फिर फिरण्यात घालवत असे. पर्यटनस्थळाला भेट देण्यासाठी आज तो एकटाच निघाला होता. एवढी लांब मोटरसायकल चालवणे हा त्याच्यासाठी सुखद प्रवास होता, वेदनादायक नव्हता. महादेवाच्या मंदिरात आल्यानंतर तो आजूबाजूचे दृश्य पाहू लागला. तेवढ्यात त्याची नजर वडाच्या झाडाखाली बसलेल्या वृद्ध महिलेवर पडली. त्या वृद्ध महिलेच्या चेहऱ्यावर एक विचित्र आकर्षण आणि आपुलकी त्याला दिसली. कदाचित त्याचं मन प्रत्येक वृद्ध स्त्रीमध्ये त्याच्या आजीला शोधत होतं. तो त्या वृद्ध बाईकडे मोठ्या प्रेमाने बघत होता. तो वृद्ध महिलेला म्हणाला, आई, तुम्ही काही खाणार का? हे घ्या, माझ्याकडे बिस्किटाचे पॅकेट आहे आणि बिस्किट खाऊयात. म्हातारीने त्याच्याकडे बघून हात पुढे केला. मंदारने बिस्किटाचे अर्धे पाकीट वृद्ध महिलेच्या हातात ठेवले आणि उरलेले अर्धे पाकीट स्वतःच्या हातात घेऊन बिस्किट खाण्यास सुरुवात केली. खाता खाता त्याने विचारले, आई, तुम्ही कुठे राहता आणि तुम्ही या झाडाखाली कशा बसल्या आहात? म्हातारी एक थंड श्वास घेत म्हणाली, बेटा, आता हे झाडच माझे घर आहे. होय, पूर्वी मी पुण्यात राहत होते. तिथे माझा स्वतःचा एक अप्रतिम बंगला आहे. माझ्या पतीच्या निधनानंतर वर्षभर सर्व काही सुरळीत चालले, पण हळूहळू मी माझ्या सुनेच्या डोळ्यातील काटा बनले. एक दिवस माझा मुलगा मला सांगू लागला, आई, चल आपण काही तीर्थक्षेत्रांना भेट द्यायला जात आहोत. आणि दोन दिवसानंतर आम्ही तीर्थक्षेत्राला जायला निघालो. जेव्हा आम्ही इथे आलो तेव्हा आम्ही खूप प्रकारे चांगल्या प्रकारे देवाचे दर्शन केले. नंतर माझ्या मुलाने मला या मंदिराच्या बाजूला बसवले आणि मला हे सांगून गेला की, आई, मी काही महत्त्वाच्या कामासाठी जात आहे आणि दोन तासात परत येईल. आज सोळा दिवस झाले आहेत मी त्याची वाट पाहतेय, पण ना माझा मुलगा आला ना त्याच्याकडून काही बातमी आली. तेव्हा मला वाटले की त्याच्या बायकोला मी अजिबात आवडत नव्हते. कदाचित म्हणूनच माझा मुलगा मला इथे भगवान महादेवाच्या आश्रमाला सोडून निघून गेला आहे. असे म्हणत त्या वृद्ध महिलेचे डोळे भरून आले. मंदारच्या मनात त्याची दिवंगत आजी आणि त्याची आई दोघेही एकत्र दिसू लागले आणि मंदारच्या डोळ्यात अश्रूंचे दोन थेंब तरळले. आई वडिलांच्या निधनानंतर मंदार घरी पूर्णपणे एकटाच होता. त्याला त्याच्या आई वडिलांशिवाय घरी अजिबात मन लागत नव्हते. म्हणून तो घरी कमीच राहायचा आणि प्रवास करून त्याचं दुःख कमी करण्याचा प्रयत्न करायचा. त्याने पुढे महिलेला विचारले, आई, तू माझ्याबरोबर माझ्या घरी येशील का? म्हातारी म्हणाली, बेटा, जेव्हा माझे स्वतःचे रक्त, माझा स्वतःचा मुलगा, ज्याला मी नऊ महिने माझ्या पोटात ठेवले, तो मला ठेवू शकला नाही, मग तू मला मा तुझ्या घरी घेऊन जाऊन काय करशील? सोड बेटा, माझी दया करू नकोस. माझ्या आयुष्यातील उरलेले दिवस मी भगवान महादेवाच्या आश्रयामध्ये घालवीन. मंदार म्हणाला, आई, माझे वड आई वडील एका रस्त्या अपघातात वारले आहेत आणि आता माझ्याशिवाय माझ्या घरात दुसरे कोणीही राहत नाही. तुझं रूप आणि बोलण्याची पद्धत माझ्या आजीसारखीच आहे. तू माझ्यासोबत राहिलीस तर मला काहीच अडचण येणार नाही. याउलट मला पाठिंबा मिळेल. निदान घरी आल्यावर कमीत कमी बघायला एक चेहरा तरी असेल. तुला जमल्यास माझ्यासाठी जेवण बनव आणि घराची काळजी घे. तुला राहायला घर मिळेल आणि माझ्यासाठी आई आणि आजीची सावली. आई म्हणाल्या, बेटा, तू फक्त दोन मिनिटांसाठी मोहित झालाच आहेस. एक दोन दिवसात मी तुझ्यासाठी ओझे बनून जाईल आणि मग तू मला घराबाहेर काढशील. नाही बाबा नाही, मी महादेवाच्या आश्रयातच बरी आहे. कोणाला आपल्या आई वडिलांचे ओझे वाटते का? आणि जगात असेही काही लोक असतात ज्यांच्यापासून त्यांच्या आई वडिलांची सावली दूर होते. माझ्या आजीचे माझ्यावर खूप प्रेम होते आणि माझी आई आणि वडील देखील माझ्या आजीवर खूप प्रेम करत होते. आज माझ्यावर घरी कोणीही नाही. मला माझी आई आणि आजीची खूप आठवण येते. मला तुझ्यात माझ्या आजीची प्रतिमा दिसते. मी तुला खात्री देतो की तू माझ्यासाठी कितीही कधीही ओझे वाटणार नाही. एक दीर्घ श्वास घेत मंदार म्हणाला. आईचा आवाज बंद झाला होता आणि त्याचे डोळे अश्रूंनी भरले होते. ती काहीच बोलू शकली नाही. मंदारने अम्माचा हात धरला आणि म्हणाला, चल आई, संध्याकाळ झाली आहे, आता घरी जाऊया. आईने मंदारकडे अविश्वासाने पाहिला. तिला वाटलं, कदाचित महादेवानेच मंदारच्या मनात माझ्याबद्दलची भावना निर्माण केली असेल. मंदारने आई यांना मोटरसायकलवर बसवले आणि उदगरी उदयगिरी लेणीही न पाहता त्याच्या घरी परतला. या घटनेला सहा महिने झाले आहेत. मंदार आता नेहमीच वेळेवर घरी येतो. आई जेवण बनवतात आणि त्यांच्या येण्याची वाट पाहतात आणि झोपताना त्यांच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवतात. सकाळी मंदार उठण्यापूर्वी आई देवाची पूजा करतात आणि मंदारसाठी नाश्ता आणि जेवण तयार करतात. आईला घर मिळाले तर मंदारला त्याच्या आजी आणि आईचे खरे प्रेम दोघेही एकमेकांना मिळाल्याने खूप आनंदी होते. हाच महादेवाचा त्यांना आशीर्वाद भेटला आहे. आता मंदारचे आयुष्य व्यवस्थित झाले आहे. मंदार रात्री खूप उशिरा झोपला होता. आता त्याची ऑफिसला जाण्याची वेळ झाली होती, पण त्याची झोप अजूनही पूर्ण झाली नव्हती. अचानक मंदारला त्याच्या कपाळावर थंड बोटाचा स्पर्श जाणवला. त्याला वाटले की त्याची आई येऊन त्याला प्रेमाने उठवत आहे. चेहऱ्यावर पुन्हा थंड बोटाचा स्पर्श जाणवताच त्याचे डोळे उघडले. त्याने पाहिले की म्हातारी आई पूजा करून परत आल्यावर आपल्या ओल्या ओल्या आणि फुलांच्या सुगंधी हातांनी माझ्या कपाळावर आणि केसांना आवळत होती. मंदारने आईचा हात आपल्या हातात धरला आणि त्याला आपल्या ओठांनी स्पर्श करून पुन्हा आपल्या कपाळावर लावला. त्याचे हात आपोआप आईच्या पायापर्यंत पोहोचले आणि आईचे हात त्याला आशीर्वाद देण्यासाठी आपोआपच त्याच्या डोक्यावर पोहोचले. डोळे बंद करून आईने देवाची प्रार्थना केली. आई म्हणाल्या, बेटा उठ, ऑफिसला जायची वेळ झाली. मंदार म्हणाला, आई, माझ्या मित्रांनी माझ्यासोबत एक छोटा कारखाना काढायचा ठरवला आहे. आजपासून ऑफिसला जाणार नाही, फक्त हा कारखाना सुरू करायचा आहे. कारखान्याचे पूजन दुपारी दहा वाजता तुझ्या हातांनी करायचे आहे. तू तयार राहा. बेटा, स्वतःचा व्यव व्यवसाय हा स्वतःचा व्यवसाय आहे. आज तुम्ही योग्य मार्ग निवडला आहे. कालांतराने हा छोटा कारखाना देवाच्या कृपेने, आशीर्वादाने आणि तुमच्या मेहनतीने खूप मोठ्या कारखान्यात बदलेल असा माझा विश्वास आहे. हे सांगताना आईच्या डोळ्यात आशेचे नवे दिवे पेटले. कारखाना सुरू होऊन केवळ एक वर्ष झाले आहे, परंतु त्याच्या तयार मालाचा दर्जा आणि त्याच्याशी संबंधित लोकांच्या मेहनतीमुळे कारखाना अतिशय वेगाने वाढत आहे. मंदार आता आणखी एक नवीन कारखाना सुरू करण्याचा विचार करत आहे. मंदार दिवसेंदिवस व्यस्त होत चालला आहे. आई त्याला एके दिवशी म्हणाल्या, बेटा, एकटे काम करणे हे जीवनाचे ध्येय नाही. कामासाठी तुलाही सोबतीची आवश्यकता आहे. एखादी छान मुलगी पाहून लग्न का नाही करून घेत? हो आई, जीवनाच्या व्यस्तता आणि गर्दीत मला हा विचार करायला वेळच मिळाला नाही. आता या कामालाही अंतिम स्वरूप द्यायला हवे. मंदारच्या डोळ्यात लगेचच संगीताचे चित्र उमटले. संगीता ही त्याच्या मामाच्या मुलीची मैत्रिणी होती, जी तिचे शिक्षण पूर्ण करून कदाचित त्याच शहरात कुठेतरी नोकरी करत होती. ती मंदारला अधूनमधून भेटत असे. मंदारला तिचा स्वभाव आणि शालीनता खूप आवडली. आई आणि मंदार यांनी सांग संगीताच्या घरी लग्नाचा प्रस्ताव ठेवला. संगीताच्या घरी लग्नाचा प्रस्ताव ठेवला. संगीताच्या वडिलांनीही लगेचच होकार दिला आणि पुढच्याच महिन्यात संगीता वधू म्हणून मंदारच्या घरी आली. मंदार आईवर जितके प्रेम करत होता, तितकेच संगीता आईचे गुण आणि त्याच्या आपुलकीने प्रभावित झाल्या होत्या. या घरात आईंनी आता आईची जागा घेतली. आई त्याच्या मनातील प्रत्येक गोष्ट जाणून घ्यायची आणि त्याची प्रत्येक इच्छा त्याने न मागता पूर्ण करायची. वेळ निघून गेला आणि मंदारच्या घरात एक मुलगा यश आणि मुलगी नेहा दोन फुलांप्रमाणे आनंद परस पसरू लागली. आमची आई आता आजी झाली होती आणि आता तिची मुख्य जबाबदारी मंदार आणि संगीता नव्हे तर यश आणि नेहा झाली होती. आईचा पलंग आता यव आणि यश आणि नेहाच्या खोलीत लावला गेला होता. रात्री झोपायच्या आधी ती त्यांना खूप गोष्टी सांगायची आणि उठल्यावर एखादं मूल तिच्या गळ्यात डोलायचं तर नेहा तिच्या पाठीवर डोलायची आणि तिच्यावर तितकाच अधिकार दाखवायची. मुलांचं दुपारचे जेवण आजीशिवाय करणं हे शक्यच नव्हतं. मुलं जेव्हाही आई वडिलांसोबत बाजारात जायची तेव्हा ते हट्ट करून आजीलाही सोबत घ्यायचे. संगीता आणि मंदारही आपल्या दोन्ही मुलांची जबाबदारी अम्माजीवर देऊन पूर्णपणे निश्चित झाले होते. मंदार आता खूप मोठा उद्योगपती झाला होता. त्याला संगीतामध्ये खूप चांगला बिझनेस पार्टनर आणि लाईफ पार्टनर मिळाला. या कारणास्तव त्याचे औद्योगिक साम्राज्य आता नवीन उंचीला स्पर्श करत होते. त्याच्या उद्योगाची शाखा कार्यालये आता देशातील जवळपास सर्व प्रमुख शहरांमध्ये स्थापन झाली आहेत, ज्यामध्ये अनेक कर्मचारी काम करत होते. आईचा मुलगा अंकित, ज्याने तिला विदेशाच्या रेल्वे रेल्वे स्टेशनवर महादेवाच्या मंदिरात सोडले होते, घरी जाताना तो स्वतःला खूप मोठा अपराधी समजत होता. त्याच्या निष्पाप आणि निरपराध आईवर झालेला अन्याय त्याला प्रत्येक क्षणी विचवासारखा डसत होता राहिला. आपल्या घरातील रोजच्या कटकटींना कंटाळून आणि आपल्या पत्नीसोबत आनंदाने जगण्याच्या इच्छेने त्याने त्याच्या आईला सोडले तर होते, परंतु तो मात्र अंतःकरणाने रडत होत राहिला, ज्याबद्दल तो कोणाला काही सांगूही शकला नाही. आता घरात फक्त त्याच्या बायकोचे राज्य होते. आता घर खर्चासाठी पैसे काढणे आणि दुकानातून अनावश्यक खर्च तिच्या मनाप्रमाणे होऊ लागले. व्यवसायातील पैसा बेईमानपणे काढून घेऊन त्याचा इतरत्र वापर केल्यामुळे हळूहळू त्याचा जमलेला व्यवसाय, जो त्याच्या वडिलांनी उभा केलेला होता, नष्ट होऊ लागला. त्याचा वेग कमी होऊ लागला आणि तोट्यामुळे शेवटी एके दिवशी त्याने त्याचे दुकान बंद केले. अंकितने दुकान बंद केल्यानंतरचे काही दिवस मोठ्या कष्टाने काढले. आता अंकित आणि त्याच्या बायकोला डाळी आणि पिठाची किंमत कळू लागली आणि आता फालतू खर्चाचा तर प्रश्नच नव्हता. त्याचा एक मित्र एका मोठ्या कंपनीत कामाला होता. त्याच्या शिफारशीवरून त्याला त्याच्या कंपनीत नोकरी मिळाली आणि अशातच अंकितची गाडी पुन्हा धावू लागली. आतापर्यंत अंकितला दोन मुलेही झाली होती. एकदा ठेच लागल्यानंतर अंकित आता कंपनीत मेहनतीने काम करू लागला. हुशार तर तो होताच आणि त्याच्या मेहनतीमुळे त्याला कारखान्यात योग्य मान मिळू लागला. आता तो त्याच्या कारखान्याचा महत्त्वाचा कर्मचारी बनला होता. अंकितच्या कंपनीच्या स्थापनेचा वार्षिक सोहळा होता. सर्व कर्मचाऱ्यांच्या कामगिरीच्या आधारे पुरस्काराचे वितरण करण्यात येणार होते. अंकित मेहनती तर होताच, शिवाय कर्तबगारही होता. त्यालाही त्याच्या गुणवत्तेसाठी पुरस्कार मिळणार होता. हा पुरस्कार त्याच्या कंपनीच्या मालकाकडून दिला जाणार होता. ठरलेल्या तारखेला पुरस्कार वितरण सोहळा सुरू झाला. पुण्यातील कर्मचारी त्यांच्या कंपनीच्या व्यवस्थापकीय संचालकांना आई आणि मुलांसह येत होते. कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि व्यवस्थापकीय संचालकांना पारितोषिक वितरणाची विनंती करण्यात आली. व्यवस्थापकीय संचालक मंचावर आले आणि म्हणाले, आज आमची कंपनी जी काही आहे ती आमच्या आईच्या आशीर्वादामुळे, आईच्या प्रेरणेमुळेच आहे. पुरस्कार वितरणासाठी मी योग्य अधिकारी नाही. मी आईला विनंती करतो की कृपया त्यांनी स्टेजवर यावे आणि आमच्या सर्व सहभागींना स्वतःच्या हातांनी बक्षिसे वितरित करावे. आई रंगमंचावर आल्या. टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यांच्या आठवणीमध्ये आज हे शहर पुन्हा जिवंत झाले. लग्न करून ती याच पुणे शहरात आली होती. इथे त्यांचा मुलगा होता आणि इथेच त्यांचा बंगलाही होता, जिथे ती तिच्या कुटुंबासोबत राहायची. सर्व क्षण त्याच्या डोळ्यासमोर जिवंत झाले होते. आईच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. डोळे पुसत त्या स्टेजवर आल्या. निवेदक सहभागींची नावे सांगत राहिले आणि मंदार त्यांना एक एक पुरस्कार देत राहिला. त्यानंतर अनाउन्सरने एक आणखीच नाव घेतले. अंकित जयस्वाल. हे नाव ऐकून आईच्या चेहऱ्यावर कितीतरी भावना उमटल्या. समोर येणारी व्यक्ती ओळखीची वाटत होती. आईंनी नीट निरखून पाहिलं. खरंच त्यांचा मुलगा होता अंकित. अंकित जयस्वाल. ज्याने त्यांना यात्रेच्या बहाण्याने त्यांना अनोळखी ठिकाणी एका मंदिरात क्रूरपणे सोडले होते. त्याने एकदाही आईचा विचार केला नव्हता. माझा मुलगा मंदार मला त्याच्या घरी घेऊन आला नसता तर कदाचित मी जागेवरच वेदनांनी मरण पावले असते. आईच्या डोळ्यात प्रेम आणि द्वेष एकाच वेळेस उमटला. त्यांना असा भास होऊ लागला जणू काही संपूर्ण जग वेगाने फिरत आहे. मोठ्या कष्टाने त्यांनी स्वतःवर नियंत्रण ठेवले. आईंनी अनोळखी व्यक्तीप्रमाणे अंकितला पुरस्कार दिला आणि आपले तोंड दुसरीकडे फिरवले. अंकितने लक्षपूर्वक पाहिले तर पुरस्कार देणारी महिला दुसरी तिसरी कोणी नसून त्याचीच आई होती. हे पाहताच त्याचे भान हरपले. त्याला खूप घाम फुटला होता. तो आईच्या पायावर पडला. त्याची आई एवढ्या मोठ्या साम्राज्याची प्रमुख आहे यावर त्याचा विश्वासच बसत नव्हता. अंकितने हात जोडून मनापासून आपल्या आईची माफी मागितली आणि म्हणाला, आई, आपण घरी जाऊया. आई म्हणाली, कसली आई, कसले घर? माझा मुलगा त्याच दिवशी वारला ज्या दिवशी तो मला इथे एकटीला मरायला सोडून गेला. आज नंतर मी तुझी आई आणि ना तू माझा मुलगा आहेस. असे म्हणत आई पुरस्कार वितरण मध्यंतरी सोडून आपल्या सीटवर जाऊन बसल्या. अंकित माफी मागत राहिला, पण आईने त्याच्याकडे ढुंकूनही पाहिले नाही आणि काही वेळाने त्या तोंड फिरवून मन मंदारसोबत परत घरी निघून गेल्या. अंकित जयस्वाल सुरुवातीपासूनच त्याच्या आईचा लाडका होता, पण तो एक कमकुवत मानसिकतेचा माणूस होता. जेव्हा त्याने जयाशी लग्न केले तेव्हा सुरुवातीला सर्व काही ठीक होते, पण अंकित हा कमकुवत व्यक्तिमत्वाचा माणूस आहे आणि त्यावर नियंत्रण ठेवता येईल असे जयाला आधीच कळून चुकले होते. अंकितच्या वडिलांच्या निधनानंतर ज घर आणि दुकानाची सर्व जबाबदारी अंकितवर आली. अंकित हा हुशार असला तरी त्याची पत्नी जया काय म्हणते याकडे दुर्लक्ष कसे करावे हे त्याला कधीच कळले नाही. तो नेहमी तिच्या सर्व चुकीच्या मागण्या पूर्ण करत असे. अंकितचे वडील सेठ संतोषराव हे पुण्यातील एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व होते. त्यांचे किराणा आणि सुक्या मेव्याचे मोठे दुकान होते. संतोषराव एक काटकसर करणारे व्यक्ती होते आणि पैसा हुशारीने कसा खर्च करायचा हे त्यांना चांगल्या प्रकारे माहीत होते. त्यांनी पैशाची कदर केली आणि पैशाची किंमत केली. याच कारणामुळे त्यांच्या घरात पुष्कळ सुख समृद्धी होती, जी त्यांच्या मृत्यूनंतरही कायम राहिली. जयाचा भाऊ जितेंद्र हा सुद्धा वडिलांचा व्यवसाय सांभाळत होता, पण त्याचे कपड्याच्या व्यवसायात मोठे नुकसान झाले होते. त्याला त्याचे दुकान सांभाळण्यासाठी खूप पैशाची नि नितांत गरज होती आणि ते मिळवण्याचा एकमेव मार्ग होता आणि तेच सोपं साधन होतं. ते होतं ज्या. तो त्याच्या बहिणीच्या म्हणजेच जयाच्या घरी पैसे मागण्यासाठी आला. अंकितची मदत घेण्या घेतल्याशिवाय जयाला इतक्या पैशाची व्यवस्था करणे शक्य नव्हते. जेव्हा जयाने अंकितला तिचा भाऊ जितेंद्र याला पाच लाख रुपये देण्यास सांगितले तेव्हा अंकित विचारात पडला. संध्याकाळी अंकितने हा संपूर्ण स प्रसंग आईला सांगितला. आई खूप समजदार आणि हुशार होती. आई म्हणाली, बेटा, तुझा स्वतःचा व्यवसाय सध्या फारसा चालत नाही जेवढा तुझ्या वडिलांच्या काळात चालायचा. यावेळी व्यवसायातून इतके पैसे गमावल्याने व्यवसाय कायमचा नष्ट होईल.
जर ही पाच दहा हजार रुपयांची बाब असेल तर तू ते पैसे तुमच्या मेव्हण्याला लगेच देऊ शकतोस. पण मी तुला व्यवसायातून इतके पैसे कधीच काढून द्यायला अजिबात परवानगी देणार नाही. आयुष्यात पहिल्यांदाच आईचा हवाला देत अंकितने मोठे साहस करून जयाला पाच लाख रुपये देण्यास नकार दिल्याने तिचा भाऊ लटकलेल्या चेहऱ्याने परत घरी निघून गेला. त्या दिवसापासून जया आपली सासू कावेरीताईची कट्टर शत्रू बनली आणि प्रत्येक लहान लहान मुद्द्यावरून ती असहाय्य विधवेवर टीका करू लागली. एवढेच काय, ती कधी त्यांच्या जेवणात जास्त मीठ घालायची तर कधी त्यांच्या भाजीच्या भांड्यात भरपूर मिरची टाकायची. जेव्हाही तिची सासू पूजा आणि भजनासाठी बसायची तेव्हा जया तिची फिल्मी गाणी म्युझिक सिस्टमवर जोरजोरात वाजवायची. त्यांच्या छोट्याशा चुकू चुकीवरही ती त्यांच्यासोबत अशी वागायची की नोकरांनाही कोणी असे वागणारा नाही. जयाला प्रत्येक क्षणी जाणवायचे की हीच ती कावेरीताई आहे जिच्यामुळे तिच्या भावाचा व्यवसाय चांगला चालला नाही. या वृद्ध महिलेने माझ्या भावाचे कल्याण होऊ दिले नाही, म्हणून ती आता माझ्या मनातील काटा बनली आहे, ज्याला कसेतरी बाहेर काढावेच लागेल. हाच विचार तिच्या मनात कावेरीताईबद्दल विष घोळत होता. कावेरीताई नेहमी गप्प बसायची. आपल्या सुनेच्या वागण्याने ती खूप नाराज झाली होती. तिच्या सुनेचे वाईट वागणे आणि कठोर शब्दांनी तिचे मन खूप दुखावले गेले. ती आपल्या मुलाला आणि सुनेला शापही देऊ शकत नव्हती. ती काहीच करू शकत नव्हती. देवासमोर हात जोडून एकटीच उभी राहून ती त्याच्या सर्व तक्रारी आणि व्यथा त्यांच्यासमोर मांडायची आणि एकांतात रडत बसायची. अंकितला इच्छा असूनही आईची बाजू घेता येत नव्हती. आता जया अंकित दुकानातून परतल्यावर तिच्या सासूबाईचे प्रत्येक शब्द अगदी मीठ मिर मिरपूड घालून अंकितला ऐकवत असे आणि अंकितही जिच्यावर तो जीवापेक्षाही जास्त प्रेम करायचा त्याच आईला तो खूप कठोर गोष्टी ऐकवायचा आणि वेगवेगळ्या प्रकारे आईचा अपमान करायचा. त्याला असे वाटायचे की असे केल्याने जयाचा राग थोडा कमी होईल आणि घरात शांतता नांदेल. एके दिवशी कावेरीताई गॅसवर पॅनमध्ये भाजी शिजत असताना अचानक तिला चक्कर येऊ लागली. नकळत तिने गॅसवर शिजलेल्या उकडत्या भाजीला तिचा हात लागला आणि शेजारी उभ्या असलेल्या जयाच्या पोटावर पडली. जयाने घरात महाभारत घडवून आणले आणि बिचारी कावेरीताई तिच्याकडून नकळत झालेल्या चुकीची माफी मागत राहिली. तिने नकळत केलेली चूक जयाच्या नजरेत ती क्षमाच्या योग्यच नव्हती. सकाळ संध्याकाळी जेव्हा अंकित दुकानातून घरी आला तेव्हा जयाने सांगितले की त्याची आई आता तिच्या जीवाची शत्रू झाली आहे आणि आज तिने तिच्यावर उकळलेली भाजी फेकली. उद्या ती तिला विष देऊन तिचा जीवही घेऊ शकते. आता या घरात एकतर मी राहील किंवा तुझी आई राहतील. एवढं बोलून जया कावेरीसारखी आपल्या खोलीत जाऊन बसली. शेवटी कमकुवत मानसिकता असलेल्या अंकितकडे एकच उपाय उरला होता, तो म्हणजे आपल्या आईचा परित्याग. आईला वृद्धाश्रमात सोडून गेल्यास समाजाकडून आपलीच थट्टा होईल अशी भीती त्याला वाटत होती. म्हणून त्याने आईला तीर्थयात्रेला जाण्याविषयी बोलून तिला विदिशा स्टेशनजवळील बाबा महादेवाच्या मंदिरात सोडून निघून आला होता. आईला असे असहाय्य सोडून आल्यानंतर अंकित पूर्णपणे बेसहारा आणि हतबल झाला होता. त्याने केलेल्या या गुन्ह्यासाठी त्याचे मन त्याला क्षणोक्षणी सतावत राहिले. आता जया पैसे खर्च करायला पूर्णपणे मोकळी झाली होती. अंकितवर दबाव आणून तिने फसवणुकीने आणि प्रेमाने व्यवसायातून पाच लाख रुपयाचे भांडवल काढून घेतले आणि त्याला तिचा भाऊ जितेंद्रला दिले. त्यामुळे एवढं भांडवल ते कोणत्याही व्यवसायासाठी प्रचंड भांडवल असायचं. इतके भांडवल काढल्यानंतर अंकितच्या व्यवसायाचा वेग मंदावला आणि हळूहळू तोट्याने गेल्याने अंकितला दुकान बंद करावे लागले. घरावर दोन मुलांचा भार आणि बेकार बायको, अंकितचे जगणे कठीण झाले होते. त्या गरिबीच्या दिवसात त्यांच्या एका ओळखीच्या व्यक्तीने त्याला एका कारखान्यात नोकरी मिळवून दिली आणि जेव्हा त्याला या कारखान्यात त्यांच्या आईकडून पुरस्कार मिळाला तेव्हा मात्र आश्चर्याने त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. तर मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या मित्रांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.